नमस्कार मंडळी, राजकारण म्हटलं की अतिशय रुक्ष विषय, त्याच त्याच बातम्या, तेच पुढारींचं सांगणं, त्यावर चर्चा करणं. राजकारणासारख्या रुक्ष विषयात देखील कधी कधी मनाला विरंगुळा शोधावा लागतो आणि आता ती सोय अगदी महाराष्ट्रात सर्वत्र उपलब्ध आहे. राजकारणाचा कंटाळा आला की सकाळी नऊची पत्रकार परिषद बघायची की आपलं मनोरंजन होतं, हा माझा नेहमीचा उद्योग. आणि त्यामुळे ज्या वेळेस मला ते मनोरंजन, नऊचं मनोरंजन आवडतं त्यावेळेस मी त्याच्यावर व्हिडिओ बघ करतो. अनेकदा माझे प्रेक्षक मला सांगतात कशाला वेळ घालवता, तर नाही मित्रांनो, रोज रोज तेच तेच बोलायचं, त्याच त्याच टीका करायच्या, कधी कधी मनोरंजन पण हवं असतं ना, तेवढाच मनाला विरंगुळा मिळतो. आणि त्यामुळे मी असा कंटाळा आला की सकाळी नऊची पत्रकार परिषद बघतो आणि मनाचा विरंगुळा मला मिळतो. आज तसाच विरंगुळा मिळाला. आज सकाळी उबाठाचे खासदार आणि प्रवक्ते संजय राऊत यांनी एक बकऱ्याचं चित्र ट्विट केलं आणि हे बकऱ्याचं चित्र त्यांनी ट्विट केलं, त्याच्यावर त्यांनी कॅप्शन दिली की खबर पता चली क्या ए समशी गट, असं एवढं कॅप्शन आणि ते बकऱ्याचं चित्र. आता ते चित्र मी माझ्या थंबनेलला लावलंय, तुम्ही बघा. तो जो बकरा आहे तो खाटिकाच्या त्या लोखंड लाकडी ओंडक्यावर उभा आहे आणि त्या पुढे जाऊन संजय राऊत म्हणतात की या बकऱ्याला सांगितलंय शहाणपणा केलास तर मान उडवीन, गप्प उभं राहायचं, बेबे करायचं नाही. खरं म्हणजे ते बकऱ्याचे चित्र बघून मला वेगळीच गोष्ट आठवली, कारण अशा प्रकारे बकऱ्याला खाटिकाच्या लाकडावर कोणी उभं केलं हे ज्या वेळेस मला आठवलं त्यावेळेस म्हटलं तुम्हाला ते सांगावं. मंडळी, आठवत आहे शिवसेना आणि भाजप युती अगदी व्यवस्थित चालू होती. दोन हजार चौदा मध्ये देखील ज्या वेळेस भाजपला संपूर्ण बहुमत नव्हतं त्यावेळेस शिवसेना भाजपसोबत सत्तेत आली.
पण प्रत्येक ठिकाणी या युतीत बिबा कसा कालवला जाईल याचं जर कोणी प्रामुख्याने ते बघितलं गेलं असेल तर ते संजय राऊत यांनी. कारण युती व्यवस्थित चालू असताना संजय राऊत मध्येच मोदी शहा यांच्या विरोधात अग्रलेख लिहायचे आणि मग त्याचा मोठा बोभाटा व्हायचा, असं सगळं चाललं होतं. आणि तिथे एक गोष्ट स्पष्ट होती की हे संजय राऊत उद्या उद्धव ठाकरे यांना कसायाच्या ताब्यात देणार का? मंडळी, नेमकं दोन हजार एकोणीस मध्ये तेच झालं. ज्यावेळेस उद्धव ठाकरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख शरद पवार यांच्याशी संधान बांधलं तेव्हा हे म्हटलं गेलं की हे सगळं घडवून आणण्यामागे कोणाचा हात होता, तर संजय राऊत यांचा हात होता. आणि मग मला त्या ओंडक्यावर, कसायाच्या ओंडक्यावर उभा असलेला बकरा आठवला की नेमकं संजय राऊत यांनी काय केलं, तर संजय राऊत यांनी शिवसेना रूपी बकऱ्याला शरद पवार यांच्या या त्या ओंडक्यावर आणून ठेवलं. आणि एकदा का शरद पवार यांच्या ओंडक्यावर एखादा कोणी आला की संपलं. आज परिस्थिती काय आहे मित्रांनो बघा, आज शिवसेना संपलेली आहे. शिवसेना संपली. उद्धव ठाकरेंकडे उबाठा सेना नावाचा एक छोटा गट आला आणि मेजॉरिटी शिवसेना ही कोणाकडे गेली? एकनाथ शिंदेकडे गेली. आता जर तुम्ही म्हणाल की यामागे नेमकं संजय राऊत यांनी काय केलं, तर संजय राऊत यांनी स्वतः सांगितलेलं आहे की शरद पवार यांच्यासोबत उद्धव ठाकरे यांनी युती करावी, आघाडी करावी, यात माझी भूमिका मोठी आहे. आणि हे महाराष्ट्रातल्या जनतेने बघितलेलं आहे, प्रत्यक्ष अनुभवलेलं आहे. युतीत बिबा घालायचा आणि उद्धव ठाकरे यांना शरद पवार यांच्या ओंडक्यावर नेऊन ठेवायचं, हे काम कोणी केलं? अर्थातच संजय राऊत यांनी केलं. आणि तो अनुभव संजय राऊत यांनी या फोटोच्या रूपात मांडलाय का? काय वाटतं तुम्हाला? शक्यता नाकारता येत नाही. पण झालंय असं की आज संजय राऊत टीका करतात, सकाळी नऊच्या पत्रकार परिषदेत टीका करतात. सुरुवातीला ते देवेंद्र फडणवीस भाजपावर टीका करायचे. आता भाजपने त्यांना काउंटर करण्याची जबाबदारी नितेश राणे यांच्यावर दिली आणि नितेश राणे यांनी तर सरळ संजय राऊत यांना उभा आडवा घ्यायला सुरुवात केली. त्यामुळे संजय राऊत तिथून थोडेसे बॅकफुटला गेले, ते पुढे जात नाहीत नितेश राणेंच्या इथे.
त्यानंतर खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी तर संजय राऊत यांना आजच म्हणाले, मूर्खांच्या प्रश्नांना मी उत्तरं देत नाही. त्यांनी ही दुर्लक्ष करून टाकलं. आता गोची अशी आहे की देवेंद्र फडणवीस बोलत नाहीत, भाजपकडून अन्य कोणीही संजय राऊत यांच्या बद्दल बोलत नाहीत, मग बोलतं कोण? आपण टीका केली त्याला कोणीतरी प्रत्युत्तर दिलं पाहिजे ना, तर त्या टीकेला अर्थ. इथे संजय राऊत यांची गोची झाली. मग त्यांनी आपला मोर्चा अर्थातच शिवसेनेकडे म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे वळवला आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने त्यांना जशास तसं उत्तर द्यायला सुरुवात केली. जे आज हा बकऱ्याचा फोटो संजय राऊत यांनी ट्विट केला, त्यानंतर काही वेळातच शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी एक गाढवाचा फोटो ट्विट केला. हे गाढव पत्रकार परिषद घेते आणि त्याच्यावरती त्यांनी एक छोटीशी कविता टाकली. त्यात म्हस्के म्हणतात, नवाच्या भोंग्याने दिली पुन्हा बांग, पुन्हा एकदा नको तिथे घातलीस बघ टांग. या अशी ही ती सगळी कविता तीन कडव्यांची. म्हणजे आता एक लक्षात घ्या की संजय राऊत यांनी अर्थातच शिवसेनेला डिवचलं आणि शिवसेनेला डिवचल्यानंतर आता शिवसेना गप्प बसत नाहीये. शिवसेना देखील संजय राऊत यांना जशास तसं उत्तर देत आहे आणि तेच उत्तर नरेश म्हस्के यांनी संजय राऊत यांना देऊन टाकलं. आता याच्यावर पुढे काय होणार उद्याच्या पत्रकार परिषदेत कळेल. काय गमतीशीर प्रकार आहे बघा. एका बाजूला बकरा, दुसऱ्या बाजूला गाढव आणि मध्ये कसायाचा ओंडका. आता हा कसायाचा ओंडका नेमका कोणाचा याचा अनुभव संजय राऊत यांना निश्चित असेल. आता तो अनुभव आपण विचारात घ्यायचा आणि त्यावरून आपली फक्त करमणूक करून घ्यायची, करमणूक करायची करून घ्यायची. संजय राऊत यांना माहित नाही, कदाचित नरेश म्हस्के देखील तितकेच कट्टर आहेत जितके संजय राऊत आहेत आणि त्यामुळे त्यांनीही ते उत्तर थेट हवे देऊन टाकलं. ही गंमत आहे मित्रांनो. अनेकदा संजय राऊत बोलतात आणि मग तेच त्यांच्यावर उलटतं आणि केवळ त्यांच्यावर उलटत नाही मित्रांनो, तर ते आपले पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनाही गोत्यात आणतात. आपण गोत्यात आणलं आणले गेलो आहोत हे कदाचित उद्धव ठाकरे यांना कळत नसेल, कळलं कळलं असेल तरी वळत नसेल, पण संजय राऊत ही कदाचित त्यांची दुकरी नस असेल. असो, आपल्याला काय, आपण मजा बघायची. आज चांगला शनिवार आहे, हनुमान जयंतीचा दिवस आहे, थोडी तरी एंटरटेनमेंट झाली पाहिजे, ती ह्याच्यावरून झाली. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.